छान मिक्स करून घ्यायचे. ह्यात तुम्ही दही पण टाकू शकता कोणाला जर टाकायचं असेल तर. आता मी तेलामध्ये टाकले चिकन, हळूच टाकायचं कारण की तेल असतं आणि चिकनला पाणी सुटलेलं असतं. Thank you.
तिखट आणि झणझणीत झाले, एक नंबर.
झणझणीत झालं का? वा.
मग डाब्याला काय करायचे, डाब्यापेक्षा भारी झाले.
Hi friend, good afternoon. तर आज मी बनवते सुक्कं चिकन. सुक्कं म्हणजे पूर्ण सुक्कं नाही बनवणार आहे, ग्रेव्ही बनवून सुक्कं बनवणार आहे. हे बघा, कांदे घेतलेत, लसूण घेतलाय, दोन टोमॅटो घेतलेत, दोन मिरच्या घेतल्यात आणि आलं लसूणची पेस्ट करणार आहे. आणि आता मी चिकन मॅरिनेट करायला ठेवणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते मी परत एकदा काय काय घेतले ते. मी इथे चार कांदे घेतलेत, दोन लसूण घेतले, इथे दोन टोमॅटो घेतले, आल्याचा तुकडा, दोन मिरच्या आणि इथे कोथिंबीर घेतली आहे आणि इथे चिकन धुवून घेतलं आहे. तर आता मी दोन टोमॅटो मोठे मोठे कापणार आहे, कांदा मोठा कापणार आहे, लसूण, आल्याचा तुकडा आणि मिरच्या आणि कोथिंबीरीचे शेवटचे देठ हे असे याच्यामध्ये वाटून घेणार आहे मी. तुम्हाला दाखवते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मॅडम काहीतरी स्पेशल बनवतायत. तर काय बनवते आज?
आज मी चिकन चिकन बनवते सुक्कं.
विचार करून सांगायची एवढी माहिती तुलाच माहित नाही का काय बनवणार होती?
नाही, सुक्कं ते सुक्कं नाही म्हणते ना, सुक्कं म्हणजे पूर्ण सुक्कं असतं, ग्रेव्ही मध्ये बनवणार आहे.
हा, अच्छा, ग्रेव्ही मध्ये बनवणार आहे का सुक्क? वा, मध्ये मध्ये फ्राय करणार आहे मस्तपैकी बघा मसाल्यामध्ये छान छान.
आम्ही त्याला लपथपीत बोलतो का नाही?
तर लफथपीत. हां, तर आता तुम्हाला ते पाहायला भेटणार आहे. त्याच्या मागं मग सुद्धा दोन तीन वेळा बनवलं होतं, पण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने आपण बनवलेलं आहे आणि ह्यावेळेस सुद्धा राजश्री वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर हां, गेल्या वेळेस रस्सा बनवलेला, त्याच्या आधी बिर्याणी बनवली होती आणि आता आपण सुक्कं बनवतोय.
गेल्या वेळेस आम्ही रस्सा बनवलेला
आणि आता मॅडम चिरतायत कांदे आणि कांदा चिरता चिरता मॅडम लागले तर रडायला.
आणि कांदा मला आता रडवायला लागला.
हे बघा
लय कडू आहेत अहो हे कांदे.
बघा, इकडे बघ, इकडे बघ, इकडं. हा, रडू नको. या ठिकाणी बघा सर्व चिरून घेतलेले आहे राजश्रीने. टोमॅटो, लसूण, हे काय आलं, मिरच्या आणि कांदा हे सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला टाकायचं आहे वाटण करून. तर आता ती पण दाखवेल राजश्री, सांगेल तुम्हाला सगळं कसं करते काय करते. राजश्री रडतीये तू का ग?
हा, असंच कांद्याने रडवलं मला.
अच्छा,
तुम्ही नाही रडवत ना, तो रडवतो.
बघा कांदा रडवायला लागलाय राजश्रीला. बघू किती पाणी आले डोळ्यात.
<laughs>
बापरे, खरंच रडायला लागली काय ग?
मला लय कडू लागतं.
हम्म, बघा कांदे चिरताना सुद्धा डोळ्यात पाणी येते.
<laughs> अजून एक कांदा द्या कापाय.
<laughs> कशाला परत रडायचे का?
अर्धा दिला, खराब निघाला.
मग अजून रडायचे ना. हा.
<laughs> काही चिकन धुवून घेतलंय मी मस्त.
<laughs> हम्म, चिकनचे पीस मग धुवून घ्यावं लागतात आणि छानपैकी धुवून घ्यायला लागतात.
आता हे सगळं वाटण करून मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, तुम्हाला दाखवते.
अच्छा, मिक्सरमध्ये बारीक करून है ना,
कांदा, हां कांदा, टोमॅटो, मिरच्या, लसूण, आलं एवढं सगळं वाटून घेणार आहे आणि कोथिंबीर थोडीशी,
आणि आणि मग ते चिकनमध्ये टाकायचं ना. ओके.
आणि मस्त मिक्स करायचं.
हां, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, राजेश सगळे सांगणार आहे तुम्हाला.
हो बघा, इथे मी मसाले काढून घेतले, तिथं वाटण करून झालंय. तर तुम्हाला दाखवते मसाले. हा घरचा मसाला आहे अर्धा चमचा, हा मिरची पावडर आहे अर्धा चमचा, इथे किचन किंग आहे थोडासा, आणि इथे चिकन मसाला आहे दीड दीड चमचा आहे, हां दीड चमचा. इथे मीठ दीड चमचा, इथे धना पावडर दोन चमचे, हळद अर्धा अर्ध्याच्या थोडंसं वरती हळद आणि कांदा लसूण दीड चमचा. असे मी मसाले घेतले सर्व. इथे चिकन तर धुवून घेतलेलं मगाशी पाहिलंच असेल. आणि हे वाटण कांदा, टोमॅटो, लसूण, लसणाच्या तीन चार पाकळ्या आणि कोथिंबीर वाटून घेतली इथे. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, दोन मिरच्या आणि कोथिंबीरीचे देठ वाटून घेतले, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मसाले पण ह्यामध्ये चिकनमध्ये टाकून घेणार आहे आणि छान मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवून देणार आहे. हे बघा, इथे मी सगळं मिक्स करून घेणार आहे आता. आणि ह्याच्यात तुम्ही दही पण टाकू शकता, तुम्हाला टाकायचं असेल तर, त्याने पण ग्रेव्ही छान येते. आणि लिंबू पण पिळू शकता, मी थोडंसं लिंबू पिळेल फक्त दोन तीन थेंब. चला आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर तुम्ही हाताने पण करू शकता, कारण मला बाळाला घ्यावं लागतं ना, मसाले तिखट असतात, त्याच्यामुळे मग मी चमच्याने मिक्स करते. छान मिक्स करून घ्यायचे. ह्यात तुम्ही दही पण टाकू शकता कोणाला जर टाकायचं असेल तर.
हां का, हा कसं मिक्स करून घेतलं त्याने.
आणि आता हे अर्धा तास ठेवून द्यायचं असंच मुरत.
मुराई ठेवायचं का? हम्म.
आणि मग याला फक्त फोडणी द्यायची असते, बाकी काही नाही.
हम्म.
झालं.
मग झालं. अरे वा वा, मला आत्ताच तोंडाला पाणी सुटले. किती वेळ लागेल व्हायला?
आता अर्धा तास, आता किती वाजले?
म्हणजे अर्धा तास वाट बघायची का अजून?
अर्धा तास नाही, अर्धा तास मॅरिनेट आणि मग त्याच्यानंतर शिजणार आणि मग खायचं.
मग मॅरिनेट? बापरे, मग एक तास वाट पाहायची.
हम्म.
ठीक आहे, मग आता काय पर्याय नाही.
मग भाकरी करून घेऊ का?
नको, गरम गरमच करायची भाकरी पण.
नको? ओके, आता मी हे ठेवून दिले मॅरिनेट करायला.
आता अर्ध्या तासाने आपण उचकटल्यावर दाखवेल तुम्हाला, तोपर्यंत आम्ही गप्पा मारत बसतो.
हो, कसं झालं
तो
तो आवाज सुद्धा असणार आहे मी.
हो, आमचा आवाज ऐकून स्वराज उठलाय आता. जा झोका द्यायला त्याला जा.
आवाज तो घे नाही त्याच्या
आमचं हे कुकुला बाळ उठलंय. काय ले उठला का? कसा का रडतो तू सांग सगळ्यांना, कसा रडतो सांग, कसा रडतो तू, कसा रडतो बघा.
उठलेला
किती वेळ झाले झोपले? पंधरा मिनिटं तरी झाले का झोपून? नाही रे स्वराज, पंधरा मिनिटं तरी झाले का झोपून तुला? सांग बरं. लगेच उठला तू. बघा कसा रडतोय. अगो बाई लय रडू आले. चला आता बंद करतो, थांबा त्याला घेतो मी. उठला स्वराज, उठला आमचा.
नाही घेतलं माहिती का?
नाही घेतलं बघा त्याची मजा आता. बरं जरा वेळ बघा मज्जा बघा. ते बघा लागला रडाय मोठ्याने.
काय काय आलं? लाईट आली
नको घेऊ का, जा त्याला, नको घेऊ, नको घेऊ त्याला, लय त्रास देते, नको घेऊ. घे म्हणते, घे म्हणते, घे घे त्याला, घे घे घे, हा घे.
घे विचार. अगं माझी बाई,
त्याला लय राग येतो, डायरेक्ट ओरडतो मोठ्याने घे म्हणून. हा आता बघा, आता शांत बसल है ना. हा असं पाहिजे, नुसतं घेऊन पाहिजे, घेऊन. हा
अगं बघ आता इथं मी कढईमध्ये अडीच चमचा पळी तेल टाकलंय आणि आता जिरे टाकणार आहे मी, थोडंसं गरम झालं की. हे बघा मस्त तापले तेल, तर जिरे टाकले मी. आणि आता आपण चिकन बघूया कसं झालंय. अर्धा पाऊण तास झालंय, मस्त झालंय चिकन, बघू शकता. पाणी पण सुटले त्याला ऑलरेडी. हे बघा छान मॅरिनेट झालंय. आता हे असंच्या असं आपण कढईमध्ये टाकणार आहे.
ही पान कोंबडी बघा, छोटी कोंबडी आमची, तिला घेऊन बसायला लागतं,
हे बघा, हा रडत होता,
असं घेऊन बसायला लागतं सारखं.
त्याला झोपायचं नाही का नाही स्वराज? अय स्वराज झोप तर किती, डोळा बघ ना केवढूशे डोळे झालेत बारीक.
समजा काय म्हणते बघ. हा ना, तर नाही झोपायचं म्हणतो, पाण्यात टाकला का लगेच रडायला सुरुवात त्याची.
हा हा काय करायला लागतं?
असं आहे, असं घेऊन फिरायला लागत नुसतं, असं खांद्यावर पाहिजे त्याला.
हा हम्म बाकी काही नको.
हा आता खाली टेकावं लागायला लगेच सुरुवात त्याची.
हम्म चला मी आता हे चिकन ह्यामध्ये टाकते कढईमध्ये. हे बघ आता मी तेलामध्ये टाकलंय चिकन. हळूच टाकायचं कारण की तेल असतं आणि चिकनला पाणी सुटलेलं असतं ना, तर मग ते उडतं त्याच्यामध्ये टाकल्यावरती, त्याच्यामुळं हळूहळू टाका काळजी घेऊन. आणि आता आपण हे असं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे चिकन. तुम्हाला आता झालं की दाखवते मी.
असं झाकण ठेवलं आहे मी, थोडंसंच उघडं ठेवलं आहे आणि आता आपण शिजून घेणार आहे चिकन. थोडंसं मीडियम गॅस ठेवूया असा. आणि आता शिजत आलं की तुम्हाला दाखवते तेल सुटलं की.
बोला.
चोरू चोरून पाहत बाळ आमचं काय
<laughs> गाणंच येत नाही रे. <laughs> कसं गाणं बोलते?
तुम्ही म्हणा.
चोरू चोरून पाहत
हत
आमचं बाळ हे लाजत. एक तसं नाही ते गाणं.
पाखरू आहे काय तर
<laughs>
काय.
चोरू चोरून पाहत
हा एक
एक पाखरू लाजत, बाळ आमचं हे लाजत, पप्पाकड चोरून बघत. अगं बाई, हसू येते, हसू येते, हसू येते, हसू येते तुला, हसू येते तुला. ॲ ॲ <laughs> खेळतोय.
तरी आवडत
आणि आईचं काय चाललंय बघा,
चाललंय चिकन
चिकनची तयारी चालली आईची, आणि आपण दोघं खेळतोय इकडं. हा खेळतो ना तू पप्पा सोबत खेळतो ना, छान छान खेळतो ना, खेळतो ना.
ना का दोन बोट ही हो लगेच
बाबर नाही, बाबर होट काढितो
लय नाटकी झालंय.
आणि खुशाल तोंडात बोट घालितो. आ फटका लावला पाहिजे धरून तुला. तोंडात बोट घालितो का खुशाल?
बाबाला म्हणले बसले तर मी करू का भाकरी का नको लगेच?
हम्म कर. तर आता हे बघा, शेजारी चिकन आपलं झालेलं आहे आणि आता भाकरी करते मस्तपैकी गरमागरम भाकरी खायच्या आहेत आता चिकन सोबत.
या भाकरी खायला बाजरीची
हां, बाजरीची भाकरी चिकन सोबत खायला मस्त लागते. आणि हे बघा ग्रेव्ही बघा किती छान आली आहे का नाही ग्रेव्ही मस्तपैकी.
ग्रेव्ही
आणि या ठिकाणी गरमागरम भाकरी तयार होत आहेत. आणि आता सगळं फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसे काय टेस्ट आहे, कसं काय बनवलं आहे राजश्रीने, नक्कीच सांगेल तुम्हाला. आणि हां, सगळं नक्कीच सांगेल तुम्हाला.
खरं खरं सांगा बरं का.
आणि हा बघा छोटा आमचा इथे आहे.
आणि तसे पण ते खोटं कधीच बोलत नाही, खारट झालं तरी तुम्हाला सगळ्यांना सांगते असं.
हां हां, मी खारट झालं तरी सांगतो, तिखट झालं तरी सांगतो, आळणी झालं तरी चाल सांगतो, बेचव झालं तरी सांगतो, जे खरं आहे ते बोलतो मी डायरेक्ट.
हा आणि मी स्वतःच त्यांना म्हणजे खरं सांगत नाही. काय काय असतं ना खरं.
चला आता भाकरी वगैरे झाल्या ना मग तुम्हाला दाखवतो मी सगळं एकदम. तर बघा चिकनला कशी मस्तपैकी ग्रेव्ही आलेली आहे, घट्ट झालेली आहे एकदम. आणि खायला पण खूप छान लागते ही, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता मी खाऊन बघणार आहे आणि खास करून राजश्रीने केलेली आहे माझ्यासाठी.
त्यांना त्यांना नवीन काहीतरी खायचं होतं.
तिच्यासाठी पण. हम्म. तर आता खाऊन सांगतो मी कसं झालंय, तुम्ही पण नक्की खायला या. मस्त बनवते राजश्री chicken recipe, तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा, तिने सांगितलं तसं. आणि आता मी खाऊन पाहणार आहे.
आता मी देते बाजरीची भाकरी. गरम आहे.
बघा गरमागरम बाजरीची भाकर, ती आता मोडते तर तिला भाजते, चटकते, म्हणजे गरमागरम भाकर त्यासोबत आहा हा हा मस्तपैकी चिकन फक्कड असं. आणि हे बघा, हे आहे कांदा, लिंबू, भाकर आणि चिकन, आणि मस्तपैकी खायचे आता.
<laughs> खा मग.
मस्त झाले,
एकदम परफेक्ट.
खरंच मस्त झाले, तिखट आणि झणझणीत झाले, एक नंबर.
Thank you. झणझणीत झालं का? वा,
मग ढाब्याला काय करायचे, ढाब्यापेक्षा भारी झाले.
<laughs> पाहिजे तसं झालं ना.
नाही आज खरंच छान झाले, ढाब्यासारखं म्हणजे ढाब्यासारखं झालं एकदम छान, मस्त मस्त.
त्या त्या दिवशी पण रस्सा छान झालता ना. Thank you.
या खायला तुम्ही सुद्धा.
<laughs> त्या दिवशी रस्सा पण छान झालेला ना.
नाही पण आजचं का आजचं कालवण त्यापेक्षा मला आजचं आवडलं, आजचं मस्त झालं, एकदम मस्त लागते.
हम्म. ओके, आता मी पण खाते, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
हम्म Bye
<laughs> Bye, see you again. काय नाही स्वराज?
बाय.